नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ ही पाहावयास मिळालेली आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याच्या आज एकूण आठ हजार सहाशे वीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार दोनशे पाच रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे पाच रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.